आपल्या स्त्रियांचा वेळ आहे की तो भरपूर सारा किचनमध्ये जात असतो. तर मी आज विचार केला, म्हटलं आपण कुठला ब्लॉग यांना दाखवूया, कुठलं टॉपिक यांच्याशी शेअर करूया. तर माझ्या मनात आलं की माझ्याकडे फक्त आणि फक्त एवढ्या पाच ट्रॉल्या आहेत. तर मग मी म्हटलं या पाच ट्रॉल्यांमध्ये मी खूप सारं सामान ॲडजस्ट केलेलं आहे. तर तुम्हाला ट्रॉली ऑर्गनायझेशन कसं करावं किंवा कमी ट्रॉल्यांमध्ये जास्त भांडे कसे असावेत किंवा कसे बसवू शकतो आपण, त्या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे. तर स्किप न करता पूर्ण बघा. चला मग मी स्टार्ट करते पहिल्या ट्रॉलीपासून. ही आहे एक नंबरची फर्स्ट ट्रॉली. याच्यामध्ये ठेवलेला आहे मी इकडे आपला तिखट मिठाचा डब्बा. त्यानंतर इथे आहे माझे चहा साखरेचे डब्बे. इथे आहे पोरांचे टिफिन की जे मला सकाळी सकाळी लागतात म्हणून इथे मी टिफिन ठेवलेला आहे. इथे आहे अजून एक डब्बा, यात मी ठेवलेले असतात पापड की जे आमच्या घरात रोज लागतात. तर असं काही आहे माझं एक नंबरची ट्रॉली. इथे फक्त थोडंफार सामान आहे, चहा, साखर, मसाला आणि मुलांच्या. ही झाली आपली एक नंबरची ट्रॉली. त्यानंतर आहे सेकंड नंबर. इथे मी काय काय ठेवलेलं आहे बघा. इथे ठेवलेले आहेत कप, इथे आहेत चमचे जसे की पळी, उचटणी, झारा अशा प्रकारचे चमचे सगळे मोठे मोठे ते ह्या याच्यात ठेवलेले. त्यानंतर इकडे आहे लाटणं, रवी. अजून ह्यावेळेस मी काय केलंय, छोट्या चमच्यांना असं केलेलं आहे की काटेरी चमच्यांना पॅक आणि ह्या चमच्यांना पॅक, कारण खूप सारा पसारा होत होता, लवकर सापडायला पाहिजे म्हणून, आणि मुलांना कधीही लागतात म्हणून पाच सहा चमचे सुट्टे ठेवलेले. इथे आहे पाण्याची बॉटल की जी सकाळी घाई होऊ नये स्कूलला म्हणून. इथे आहे वॉटर बॅग आणि ही आहे परमची दुधाची बॉटल की जी पण रोज रात्री लागत असते, लवकर भेटावं त्याच्यामुळे सेकंड नंबरमध्ये मी कप, चमचे आणि आपले मोठे चमचे आणि मुलांच्या स्कूलच्या बॉटल. तर अशी आहे सेकंड नंबरची ट्रॉली. त्यानंतर दाखवते मी थर्ड नंबर ट्रॉली. तर इथे काय ठेवलेलं आहे बघू शकता, सगळ्या अशा मोठ्या वस्तू आहेत, जसं की कुकर हा पाच लिटरचा आहे जो कधीतरी लागतो. इथे आहे मोठी कढई, जी पण कधीतरी लागते. त्यानंतर छोटी आणि ही जी एकदम लहान आहे ती रोज लागते म्हणून. बाकी इकडे आहेत डब्बे आणि इकडे आहे सगळे पातेले. आता पातेले पण बघा खूप सारे आहेत, पण सगळे एकात एक करून ठेवलेले आहेत, कारण ट्रॉली कमी असल्यामुळे सगळं सामान हे ऍडजस्ट केलेलं आहे. आता हे जे घंगाळ आहे की ते मला रोज लागत नाही, त्यामुळे मी खाली ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आहे ही तीन नंबरची ट्रॉली की जी मी ऑर्गनाइज केलेली आहे. तर त्यानंतर येथे आपली फोर्थ नंबरची ट्रॉली. तर हिच्यामध्ये बघा काय काय आहे. इथे आहे तांबे, एक साईडला ग्लास, मिक्सरचे दोन भांडे, त्यानंतर सगळ्या छोट्या डिश आणि हे जे वाटके की जे कधीतरी लागतात, आणि नंतर आहे तिकडे बशा. तर अशा प्रकारे ही आहे तीन नंबरची ट्रॉली ऑर्गनाइज केलेली. इथे खूप सारे ग्लास बसलेले आहेत, तांबे पण खूप आहेत आणि एवढ्या कमी जागेमध्ये मी एवढं सारे भांडे ऍडजस्ट केलेले आहे. तर ही झाली आपली चार नंबरची ट्रॉली. त्यानंतर येते पाच नंबरची ट्रॉली. इथे बघा खूप सारे ताटं दिसताय तुम्हाला. ट्रॉली जरी दिसायला छोटी आहे तरी ताटं खूप सारे, मोजले तरी ते तीस चाळीसच्या वर एवढे ताटं निघतील, सगळे एकात एक आहे. इकडे ठेवलेला आहे मी ट्रे. पुन्हा इथे तुम्हाला बॉटल दिसतायत, कारण ह्या बॉटल कधीतरीच लागतात जेव्हा आम्ही बाहेर जातो म्हणून. इथे जागा होती म्हणून मी तिथे ऍडजस्ट केलंय. आपलं तवा आणि बाकीचे सगळे ताट आहेत की जे इथे आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय ट्रॉली ऑर्गनायझेशन नक्की सांगा. आणि त्यानंतर इकडचा एक जो कप्पा आहे, इकडे काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे आहे खाली ठेवलेला आहे मिक्सर की जे रोज नाही लागत, कुकर छोटासा, आणि ही जी बॅग आहे त्यात आहे आपल्या कॅरी बॅग की ज्या मला नेहमी लागतात, लगेच भेटाव्यात म्हणून ठेवलेल्या इकडे. त्यानंतर ही एक ट्रॉली जी एक एक्स्ट्रा भेटलेली मला, तुम्हाला याच्यात दाखवते मी की या ट्रॉलीमध्ये काय आहे. या ट्रॉलीमध्ये आहे खूप सारे प्लास्टिकचे डब्बे. एक सेकंद तुम्हाला मी दाखवते. या ट्रॉलीमध्ये सगळे आहे प्लास्टिकचे डब्बे. इथे फक्त वरती जिरं ओवा आहे, बाकी हे जे सगळे आहेत हे सगळे आपले रिकामे आहेत. ते याच्यासाठी की कोणाला जर काही द्यायचं असलं बाहेर किंवा काही पार्सल द्यायचं असलं तर आपल्याला भेटत नाही. आणि ही ट्रॉली सहज पूर्ण बाहेर येत नाही, कमी जागेमध्ये ऍडजस्ट केल्यामुळे ही एवढीच बाहेर येते. तर अशा प्रकारे इकडचा मॅनेज केलेला आहे, जसं की मिक्सर, कुकर आणि इकडे बॅग. हा जो आपला सिंकचा एरिया आहे तो मी अशा प्रकारे इथं मॅनेज केलेला आहे. आणि तिथेच इथे केलेला आहे एक छोटीशी ट्रॉली. इथे ठेवले आहे मी रोजचे लागणारे कपडे आणि इथं आहे प्लास्टिकचे डब्बे.
अजून एक कप्पा आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करते इकडे. हा आहे सिलेंडरचा. तर इथे आहे सिलेंडर, हा आहे ड्रम की ज्याच्यात ठेवलेलं आहे मी गव्हाचं पीठ की जे खूप सारं मी दळून ठेवते. आणि इथे ठेवलं आहे पोलपाट. इथे सुद्धा मी जास्त असं भरून नाही ठेवलेले, सुटसुटीत असं अरेंज केलेलं आहे. तर तुम्हाला मी एकदा पुन्हा प्लेबॅक दाखवते की कशा आहेत माझ्या ट्रॉल्या, तर मला नक्की सांगा. ही आहे एक नंबरची ट्रॉली, त्यानंतर सेकंड नंबर, त्यानंतर इथे आहे थर्ड नंबर. आणि ट्रॉल्यांचं ऑर्गनाईज कसं वाटतंय मला तेही नक्की कमेंट करा. ही आहे फोर्थ नंबर आणि ही आहे फाईव्ह नंबर. तर पाच ट्रॉल्यांमध्ये एवढे सारे भांडे बसले, तुम्हाला कसं वाटतं मला नक्की कमेंट करा. तर बघू शकता माझ्या अशा छानशा ट्रॉल्या आहेत पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करा. आणि माझा जो किचन कट्टा आहे तो पण तुम्हाला दिसतो आहे, तोही बघा किती असा पूर्ण क्लीन आहे, जास्त सामान तिथे ठेवलेलं नाही. तिथे फक्त वर ठेवली मी कांदे बटाट्याची ट्रॉली आणि गॅस, बस. बाकी तुम्ही किचन कट्ट्यावर काहीही सामान ठेवू नका. जेवढं सामान तुम्ही कमी ठेवाल तेवढा किचन तुमचं एकदम सुटसुटीत आणि छान दिसेल. तर तुम्हाला कसं वाटलं पाच ट्रॉल्यांमध्ये एवढे सारे भांडे, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा आले असाल आणि माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही आणि एवढ्या मेहनतीने आम्ही एक व्हिडिओ बनवत असतो की जो इतक्या वेळा एडिट होतो किंवा कट होतो, त्यानंतर आमचा एक व्हिडिओ बनतो. तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.